नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघू शकता आम्ही म्हणजे जे घास आहे घास लावत आहोत. तर शेळ्यांसाठी सर्वांनाच माहिती आहे, सर्वात महत्त्वाचं जेवढं मोठं चारा असलं तर शेळीपालन करायसाठी सोपं जाते. तर आम्ही हा अनेक प्रकारचे झाडे, अनेक प्रकारचे चारा, अनेक प्रकारचं घास लावण्यात मग्न आहोत आणि रोज लावतात. बघू शकता हे कांड्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. हा घास आम्ही बाहेरून मागवलेला आहे. मागं पण लावला होता, पण एका मित्रानं आणला आणि त्याजवळून आम्ही मागवून घेतलेला आहे. तर थोडा घास लावलेला आहे, काय शंभर एक कांड्या आणल्या होत्या, तर ते शंभर एक कांड्या लावत आहोत. तर तोच व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहोत. कारण हे बघा, आणि घास पहिला जुना घास बी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा कांड्या लावतानाच पप्पा लावत आहेत कांड्या घासाच्या. तर बघू शकता व्हिडिओ. आणि समोर भाऊ खंदत आहे, तो जो पाला दुसरा उगवलेला तो उपटून फेकत आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतच आहेत. ते बघा खंदून खंदून लावत आहेत आम्ही. हे बघा कांड्या पण दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. पप्पा व बंधू दोन्ही लावत आहेत, एक जण खंदत आहे, एक जण लावत आहे. आणि आमचं जे जुनं घास आहे ते घास दाखवतो. हे बघा जे गेल्या वर्षीचं घास आहे ते परत किती मोठं उगवलेलं आहे, हे बघा. आणि हे नवीन आता लावणी चालू आहे ती.